Maval वार्ताचा बावीसावा वर्धापन दिन खूप आनंदाने साजरा होत आहे. कैलासवासी विजयरावांनी मावळ वार्ता हे वार्तापत्र बावीस वर्षापूर्वी चालू केलं आणि खऱ्या अर्थानं त्यावेळची संकल्पना ही अतिशय महत्त्वाची होती. आता अनेक वार्तापत्र चालू झालेत, पण कैलासवासी विजयरावांची म्हणजे जी इच्छाशक्ती आणि काम करण्याची शक्ती त्याच्यातून दिसून येते आणि ते वार्तापत्र आत्ताची संजयराव मोठ्या आनंदाने चालवतात. मावळ वार्ताचं एक वैशिष्ट्य आहे की इतरांच्या समस्या मांडताना, तक्रारी मांडताना कुणाचंही मन दुखवणार नाही आणि लोकांना ही समस्या सोडवशी वाटेल. त्याचबरोबर आनंदाचे काही क्षण असतील, ते आनंदाचे क्षणसुद्धा मावळ वार्ता खूप अगदी मोठ्या खुबीने लोकांपर्यंत पोहोचवत असतात. मावळ वार्ताने आजपर्यंत अनेकांचे सत्कार केले, अनेकांना प्रोत्साहन दिले आणि ह्या सत्कारातून प्रत्येकाला आपण केलेले समाजसेवाचं काम, उद्योगाचं काम, पत्रकारितेचं काम, सामाजिक काम, विज्ञानाचं काम, हे काम करायला मोठी स्फूर्ती त्या निमित्ताने मिळते. आजही या ठिकाणी बबनराव भेगडे, गणेशजी काकडे, विलासराव भेगडे यांचा सत्कार होतो, इतरही मान्यवरांचा सत्कार होतो आहे आणि अशा प्रकारचे सत्कार आज श्री संजयजी व त्यांची सगळी टीम करते. मी मावळ वार्ताला सगळ्या मावळवासींच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि मावळ वार्ताच्या ह्या बातमीपत्र पूर्ण महाराष्ट्रभर पसरो अशी परमेश्वर चरणा प्रार्थना देऊन परत एकदा शुभेच्छा देतो.